मनसेच्या इंजिनचं रिमोट कंट्रोल हा भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये आहे. त्यामुळे ते इंजिन कधी चालायचं आणि कधी नाही चालायचं हे भाजपा त्या ठिकाणी ठरवत असते. आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की एकत्र शिवाजी पार्कमध्ये सभा घेत होते, मोदीजींना पाठिंबा देत होते. दोन हजार चौदाला भूमिका वेगळी, दोन हजार एकोणीसला वेगळी, दोन हजार चोवीसला वेगळी आणि आता विधानसभेमध्ये वेगळी. त्यामुळे मनसेचं इंजिनच्या संदर्भामध्ये अर्धा वेळ ते चालतं की नाही चालतं, कधी चालायचं कधी नाही चालायचं, ह्याचा जो काही निर्णय आहे तो राज ठाकरे घेत नाही तर भारतीय जनता पक्ष घेत असतो. आणि म्हणूनच त्यांनी किती जागा लढाव्या हा तो त्यांचा जरी प्रश्न असला तरी जनतेनं ठरवून टाकलेलं आहे की मनसे आणि भारतीय जनता पक्ष एक आहेत. त्यांच्या राजकीय पक्षाला कुठल्या तऱ्हेची स्वतःची काही महत्वाकांक्षा देखील राहिलेली नाही, जनहिताचा काही संबंध त्यांचा राहिलेला नाही. केवळ आता मतविभाजन करण्याकरता त्यांना आता निवडणूक लढवायला सांगतायत. त्यावेळेला एकत्र आणण्याचा प्रयत्न होता की जास्तीत जास्त मतं आपल्याकडे व्हावीत, आता मतविभाजन करायचंय. त्यामुळे भूमिका काय असावी ही भारतीय जनता पक्ष ठरवतं. गेल्या वेळेला एकत्र लढले चारही पक्ष आणि असं असताना लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये धुवा उडाला महायुतीचा.